तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत आता महत्त्वाची बातमी देतोय तुम्हाला. आता तुम्ही पाठीमागे जर बघत असाल, आता खूप अंधार आहे, हा तुम्हाला दिसत असेल पूर्ण पा पट्टा भरलेला आहे पाण्याने. तर जे साकरोलवाले असतील किंवा साकरोललाही पाणी भरलेलं आहे, तर खेडवाले असतील तर खेडने तिथेच थांबा, कारण अति मुसळधार पाऊस आला आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पाणी भरलेलं आहे. पाठीमागे पाहू शकता तुम्ही, पूर्ण पाणी आहे. तर जे कोणी आपापल्या ठिकाणी कामावरती असेल ते आपापल्या ठिकाणी कामावरती थांबा. प्लस पर्यायी मार्ग म्हणजे तुम्हाला एकच आहे तर पालघर साईड आणि देवसडे, याचा मी आता व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासाठी. तो मी तिकडूनच आलो आता देवसड ते आपलं दयाल, आणि मी मोबाईल आता असं पिशवीमध्ये ठेवलं आहे आणि व्हिडिओ शूट केली होती, तर मोबाईल वर खाली झाला असेल, तर ज्यांना कुणाला माहीत नसेल तर हा पर्यायी मार्ग पहा तुम्ही. मी देवसड टू दयाल कशा प्रकारे आलो आहे. आणि पावसाचं प्रमाण खूप आहे, तर जे कोणी असेल ते आपापल्या ठिकाणी थांबा. आपला फुरुसचा Bridge पूर्ण गेलेलाच आहे, तसेच आपला साकरोलचा ब्रिजावर ब्रिजवरून पण पाणी गेलं आहे आणि खेडला पण आता थोड्या टायमानं वाटतं पाणी भरेल. तर जे कोणी आता कामावरती असतील, जे कोणी कोणत्या ठिकाणी असतील त्यांनी आपापल्या ठिकाणी थांबा आणि आपापल्या घरी सेफ राहा. सो तुम्ही पाहू शकता पाठीमागे. आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा लोकांपर्यंत, कारण हे खूप गरजेचं आहे व्हिडिओ, कारण लोक खूप जण ठिकाणी अडकले असतील आणि बघू शकता किती पाणी भरलं आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवीन अपडेट देण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय महाराज वाट अंदाजे आपला
हो, त्याचा पूर्ण पाणी गेला ना. हा Bridge तर काय गायबच झाला आपला, आता पूर्ण गायब झाला, आता काय राहणार नाही आता.
दिवस असता ना तर सर्व लोक आले असते.
हा?
दिवस असता ना तो सर्व आले.
हा दिवस असते सर्वजण आले असते.
ए दादा, पाणी भरलंय, कुठे चालला?
हा फुरुसला
पाणी भरलंय तिथे गेला आणि पसरी गाडी आम्हाला बोलायचं नाही.
देवसर साईडने आहे ना रोड,
तुला जायचं तिकडे जा, पसरी गाडी आम्हाला बोलायचं नाही.
आपल्या देवसडने असेल ना आपला फुरुस भाग. आता साखरोल रस्ते आपल्या देवसरने जायचा. कुठे कुठे पडलाय पाणी झालाय?
अरे हा इथं समोर Bridge ला.
इथं पण पाणी भरलाय.
मग आम्ही अडकलोय ना. तिकडून जा
देवसर मागे असतो. पेट्रोल भरतो, पर्याय नाही, पेट्रोलला पण जागा नाही जायला.
अरे मग आम्ही मस्त घरी गेलो.
हा इथं समोर पाणी भरलंय. हा तिथलं Bridge आहे.
ला. हा हा चल. हा भरपूर आहे.
पूर आहे.
अरे पाणी फुल आहे. ऐक ऐक, अरे काय विषय माहितीये काय, हा पाणी कधी पण इकडे येईल. आणि हे थांबलीत कुठे ती माणसं?
हा
अरे येडी आहेत का? हा पाणी बघ कुठं आहे, हा पाणी बघ काय फोर्सला आहे.
पाणी बघ किती आहे.
अरे कुठे जरासाठी हे करतोस तू?
एवढा ढगफुटी कधी झाली?
थांब जरा.
काय कुठं
इकडे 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 मार.
काय
अरे जो पहिलं फुल भरलाय हा रिक्षावाला येतो, थांब. जातोस तू
नाही, मी जात नाही.
त्या Bridge वरून पण कधी जाल?
हा
Bridge वरून पण जाऊ शकतो. पाणी आहे, पाणी आहे. तुम्हाला कुठे जायचं आहे?
हा,
कुठे जायचं आहे?
देवसड्याला.
मग इथून जा, इकडून. हा पाणी आहे पूर्ण. आणि प्रेशर बघा किती आहे.
वरून आहे एवढा, वरून आहे एवढा इथे.
हा हो, तिकडून पण गाडी थांबवली आणि तिकडे पुढं पाणी, पुढं पाणी आहे.
तुला पण पाणी आहे तिकडं.
काय आता काय
आम्हाला इथंच जायचं आहे.
हा इथंच आहे.
जोरदार पाऊस असल्यामुळे मला व्हिडिओ बंद करायला लागले. मी ध्या स्टॉपच्या इथे पोचलो आणि बाकीचे व्हिडिओ मी कंटिन्यू केलेले आहे.
बस आता रिटर्न जाते, कारण सर्वीकडे पाणी भरलं आहे, त्यामुळे पूर्ण बस बस रिटर्न जाते. आणि तुम्ही इथे जो पाहता हा एक साईडनी राईट साईडनी डायल मार्ग आहे, तिथून तुम्ही देवसडे साईडला जाऊ शकता. मोबाईल मला पूर्ण पिशवीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओ क्लिअरिटी जाऊ द्या, सोडून जाऊ द्या. ही न्यूज लवकरात लवकर पाठवा, कारण बरेच जण अडकले असतील आणि त्यांच्यासाठी तरी ही न्यूज लवकरात लवकर शेअर करा हा व्हिडिओ, कारण दापोली खेड हा मुख्य मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. मार्ग आहे देवसडे, जर दस्तुरीपर्यंत आला तर तिथे पोलीसवाले आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील कुठून कसं जायचं. आणि जर दापोलीवरून येत असाल तर तुम्हाला फुरुसलाही सांगतील किंवा वाकोलीतही सांगतील कशा प्रकारे जायचं. सो नक्की मार्गदर्शनानुसार जा. आणि जर तुम्हाला कुठे ठिकाणी एका ठिकाणी ऑफिसला असाल किंवा कुठे आपल्या घरात असाल तरच आपल्या ठिकाणी थांबा आणि अति म्हणजे इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडा, शक्यतो बाहेर पडूच नका. सो असेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता आम्ही पण निघतोय घरी.